हृदय हे मी तुम्हाला सांगितलं की आपल्या छातीमध्ये, आपल्या छातीच्या पिंजऱ्यामध्ये, बरगड्यांच्या केजमध्ये सुरक्षितरित्या त्याला ठेवलेलं आहे आणि त्या ठिकाणी ते आपलं अविरतपणे काम करतं. तर हे जे दोन वरचे जे अलिंद लिहिलेलं आहे मराठीमध्ये, त्याला एट्रियम म्हणतो आम्ही. तर दोन एट्रियम वर असतात आणि दोन व्हेंट्रिकल म्हणजे निलय असं जे लिहिलेलं आहे ते दोन व्हेंट्रिकल खाली असतात. असा चार चेंबरचा, चार कप्प्यांचा हा हृदयाचा एक संच तयार होतो. आणि हे तुम्ही वर बघू शकता, निळ्या रंगामध्ये जे तुम्हाला दिसतंय सगळं, तर निळ्या रंगामधलं हे सगळं अशुद्ध रक्त आहे, म्हणजे डीऑक्सिजनेटेड ब्लड आपण त्याला म्हणत असतो. आणि हे लाल रंगामध्ये तुम्हाला जे दिसतंय हे सगळं आपल्याला शुद्ध रक्त म्हणजे ऑक्सिजनेटेड रक्त, म्हणजे ज्या रक्तामध्ये ऑक्सिजन मिक्सअप झालेलं आहे असं ते रक्त आहे. आणि हे जे काही या ठिकाणी जे रक्त वाहून जातं, म्हणजे रक्त जे आता हे जे ऊर्ध्व महाशीर म्हणजे त्याला आम्ही इंग्लिशमध्ये सुपेरियर व्हेना कॅवा म्हणतो. तर शरीराच्या सर्व भागांकडून अशुद्ध रक्त म्हणजेच ज्या रक्तामध्ये ऑक्सिजन नाही आहे त्याला डीऑक्सिजनेटेड ब्लड म्हणतात. तर असं डीऑक्सिजनेटेड ब्लड हे सुपेरियर व्हेना किंवा ऊर्ध्व महाशिराद्वारे आपल्या राईट एट्रियममध्ये येतं, म्हणजेच त्याला उजवे अलिंद या ठिकाणी शब्द दिलेला आहे. आणि त्या ठिकाणी ते आलेले आहे, निळा रंग दाखवला आहे, त्याच्यामध्ये ऑक्सिजन नाही आहे. आणि तिथून ते रक्त जे आहे ते या ट्रायकोस्पिड व्हॉल्व म्हणजे त्याला त्रिदली एक झडप आहे, झडप. तर आता ह्या झडपांबद्दल आपल्याला सांगायचं राहिलं की इकडे एक ट्रायकोस्पिड व्हॉल्व आहे आणि दुसऱ्या बाजूला डाव्या बाजूला मायट्रल व्हॉल्व आहे. तर हे जे व्हॉल्व आहे त्याचप्रमाणे हे जे एओर्टा जिथं निघतो त्या ठिकाणी एओर्टिक व्हॉल्व आहे आणि पल्मनरी व्हॉल्व आहे. तर हे जे व्हॉल्व आहे, झडपा आहे, तर ह्या झडपांचं एक महत्त्वाचं कार्य असं आहे की रक्त फक्त एका दिशेनेच वाहिलं पाहिजे. रक्त एका दिशेने वाहणं गरजेचं आहे, कारण ते जर माघारी आलं तर नक्कीच रक्त मिक्स होतं आणि सगळी गडबड होते. त्याच्यामुळं ह्या व्हॉल्वची रचना या हृदयाच्या पंपामध्ये तयार केलेली आहे. तर हे जे व्हॉल्व्ज आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. तर ह्या राईट एट्रियममधून म्हणजे उजव्या अलिंदामधून उजव्या निलयामध्ये जे रक्त येतं त्या त्या ठिकाणी ट्रायकोस्पिड व्हॉल्व आहे आणि ते व्हॉल्व ओपन होतंय, बंद होतंय, ओपन होतंय, बंद होतंय. जसं जसं हार्टबीट होत असतं, हृदय जसं धडधडतं म्हणजे आकुंचन पावतं आणि प्रसरण पावतं, त्या पद्धतीने हे व्हॉल्व ओपन आणि बंद होत असतात. तर हे जे खाली उजवा निलय किंवा राईट व्हेंट्रिकल म्हटलं तर त्या ठिकाणी हे अशुद्ध रक्त किंवा डीऑक्सिजनेटेड ब्लड आलेलं आहे आणि त्या ठिकाणाहून ते अधो महाशीर म्हणजे काय की इन्फेरियर व्हेना केवा इकडून सुद्धा ते या ठिकाणी आलेलं आहे. आणि तिथून पल्मनरी आर्टरी जी आहे, पल्मनरी आर्टरी वर आहे बघा, इथं पल्मनरी आर्टरी आहे, पर्पल कलरचा एक छत्रीसारखं दिसते, तो व्हॉल्व आहे आणि तिथून पिंक कलरची आहे फुफ्फुस धमनी म्हटलेलं आहे. तर त्याच्यातून ते फुफ्फुसाकडं रक्त अशुद्ध पाठवलं जातं आणि फुफ्फुसामध्ये म्हणजे आपल्या लंग्समध्ये अतिशय स्किलफुल आणि अतिशय डेलिकेट आणि अतिशय महत्त्वाची कार्यवाही त्या ठिकाणी होते. कारण जो ऑक्सिजन आपण आपल्या नाकावाटे, तोंडावाटे घेतो आणि तो फुफ्फुसात जातो आणि तो जो ऑक्सिजन आहे तर त्या ऑक्सिजनला हे आपल्या रक्तामध्ये मिक्स करण्याचं काम आपल्या फुफ्फुसामध्ये होत असतं. खूप महत्त्वाची कामगिरी फुफ्फुस त्या ठिकाणी बजावतं. म्हणजेच या पल्मनरी आर्टरी किंवा फुफ्फुस धमनीमधून फुफ्फुसामध्ये जे रक्त येतं तर ते अशुद्ध असतं आणि ते अशुद्ध रक्त फुफ्फुसात गेल्यानंतर त्याच्यामधला अशुद्ध रक्तामध्ये काय असते? कार्बन डायऑक्साईड असतं, की जो कार्बन डायऑक्साईड आपण आपल्या नाकावाटे बाहेर टाकला जातो. तर हा कार्बन डायऑक्साईड फुफ्फुसातलं रक्त शोषून घेतं आणि ते आपल्या नाकातून बाहेर पडतो कार्बन डायऑक्साईड आणि ऑक्सिजन जो आपण श्वासावाटे घेतलेला असतो तो त्या रक्तात मिक्स होतो आणि रक्तात मिक्स होऊन कुठून त्या पल्मनरी व्हेनद्वारे तो पुन्हा इकडं याच्यात येतो, एट्रियममध्ये येतो लेफ्ट, आणि लेफ्ट एट्रियममधून लेफ्ट व्हेंट्रिकलमध्ये, लेफ्ट एट्रियममधून तो एओर्टामधून तो आपल्या संपूर्ण शरीराला ऑक्सिजनयुक्त रक्तपुरवठा त्या ठिकाणी करण्याचं काम केलं जातं. तर आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे, साधी आणि सिंपल गोष्ट, जास्त त्या धमन्यांची नावं आणि शिरांची नावं याच्याकडे न जाता की निळ्या रंगाचं रक्त जे आहे ते डिऑक्सिजनेटेड किंवा अशुद्ध रक्त आहे. ते शरीराच्या पेशींनी वापरलेलं रक्त असतं, ते या शरीरात सॉरी हृदयामध्ये पंपामध्ये खेचून घेतलं जातं, फुफ्फुसाकडे पाठवलं जातं, फुफ्फुसामध्ये त्या रक्ताचं शुद्धीकरण केलं जातं, पुन्हा ते हृदयाच्या पंपामध्ये आणलं जातं आणि ते आणून काय ह्या महाधमनीद्वारे संपूर्ण शरीराला, आपल्या शरीराच्या प्रत्येक पेशीला ऑक्सिजनयुक्त म्हणजे प्राणवायूयुक्त रक्ताचा पुरवठा केला जातो आणि त्याच रक्तामध्ये न्यूट्रियंट्ससुद्धा असतात आणि ग्लुकोजसुद्धा असतं, म्हणजे जेणेकरून आपल्या पेशींची गरज भागवली जाते आणि पेशी या ठिकाणी आपल्याला नॉर्मली काम करण्यासाठी तयार होतात. तर आपण जाऊया पुढच्या भागाकडे.